आत्ता आलो मी माझ्या दादाच्या साईडवरती आणि साईड असल्या ठिकाणी चालू आहे ना, कुणीच इमॅजिन सुद्धा करणार नाही. एक मिनिट तुम्हाला दाखवतो. घरी जायच्या आधी आपण अजून एका ठिकाणी जाणार आहे, कारण सध्याच्या काळात जरा मला श्रीमंतासारखं गॅजेटचं वेड लागलेलं आहे. सो एका ठिकाणी आपल्याला फिफ्टीन प्रो चांगल्या प्राईजमध्ये भेटतं. सो अपना जो ये मोबाईल है फोर्टीन वाला, तो उसको दे देंगे, उसके बदले में हम लोग फिफ्टीन लेने वाले हैं. कोण रे काका? चल. ए, मेरे को लगा हम लोग रास्ता गलत रास्ते पे आ गए, लेकिन अभी हाईवे लग चुका है. काय सीन असं झाला होता, मला वाटलं मी एकतर कुठल्या तरी रॉंग म्हणजे चुकीच्या रस्त्याने आलोय, पण तसं काहीच झालं नाही. मॉर्निंग. बऱ्याच दिवसानंतर मला असं व्लॉगमध्ये बघितल्यानंतर तुम्हाला पण आनंद होणार आहे, कारण जवळजवळ चार ते पाच महिने झाले आपल्या यूट्यूब चॅनलवरती एकही व्लॉग आलेला नाही. सीन असं आहे की आता पाठीमागे दिवाळीमध्ये आपलं ब्लॅक पर्ल गेलं, त्याच्यानंतर मग आपल्या इंस्टाग्रामचं अकाउंट हॅक झालं. सो काही मूडच राहिला नव्हता कुठल्या गोष्टीचा. आता आजचा जो व्लॉग आहे वो होगा दिनचर्या व्लॉग. तर ह्याच्यामध्ये असं काही विशेष नाही, मी एका ठिकाणी चाललोय, गावी चाललोय मी आईला आणि पप्पांना भेटायला. सो मोकळा होतो आणि गाडीमध्ये मी एकटाच आहे, माझ्यासोबत कोणीच नाही, कारण ऋतुजा गेली कॉलेजला आणि मी चाललोय गावाला. साईडवरती असं तसं काम वगैरे होताच, पण बऱ्यापैकी पोस्टपोन केलं काम. म्हटलं थोडासा वेळ फॅमिलीसाठी देऊ आणि एकटा चाललोय आता गावाला. रस्ता एकदम मस्त आहे, कोणीच नाही रस्त्याला. सकाळच्या जवळजवळ आता नऊ वाजत आलेत. मी एकटा चाललोय ड्रायव्हिंग करत, कोणच नाही सोबत. सो जरा मनातल्या गोष्टी शेअर करण्यासारख्या वाटल्या म्हणून चला म्हटलं आजचा ब्लॉग शूट करू. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच आहे, गावाला जायचं आहे, काही गोष्टी आई देणार आहे, कारण गावाला सध्या कांदे वगैरे काढायचा सीझन चालू आहे. सो इथं मार्केटमध्ये विकत घेण्यापेक्षा आपल्याला गावाकडून फुकट भेटतंय आणि घरचं आहे, त्यामुळं मग तिकडून येताना घेऊन यायचं. छोटं मोठं एक दोन बँकेची कामं आहेत ती उरकवायची आणि त्याच्यानंतर परत मग पुण्याला रिटर्न यायचं आहे. तो ऐसा आज का पूरा दिनचर्या ब्लॉग होने वाला है, तो देखते हैं आगे जाके क्या होता है क्या नहीं. त्याच्यामध्ये पण सीन असा आहे की दादा पण भेटणार आहे, म्हणजे अजित दादा माझा मोठा भाऊ आहे, तर त्याचं जे सी बी पण इथं आसपासच कुठेतरी चालू आहे. सो जाता जाता त्याला पण भेटायचं प्लॅनिंग केलेलं आहे. एक मिनिट जरा ए सी कमी करतो मी, थंडी वाजायला लागली. काय गरमीमध्ये काम करायची सवय लागली आता, त्यामुळं ए सी नको वाटायला लागलं आता, कारण रोज सकाळी संध्याकाळपर्यंत रोज ए सीमध्ये ते सॉरी गरमीमध्ये काम करते. ए सी असं कधीच्या कधीच भेटला ना असं वाटतं बाबा नको आता नको, कारण आज दिवसभर ए सीमध्ये राहिले की उद्या मग दुसऱ्या दिवशी जे सी बीत बसूच वाटत नाही, असं सगळा विषय होतो. ये देखो किधर घुसे जा रहे हो चाचा.
बाय the way, हा रस्ता आता नवीन झालेला आहे, त्यामुळं मग आता इथं ह्या रोडला गाडी चालवायला पण मज्जा येते. पण पहिल्यासारखं आपल्या ब्लॉगमध्ये आता इंटरेस्टिंग असं काही राहिलंच नाही. म्हणजे मला पर्सनली असं वाटतंय बरं का, कारण मी पहिलं कसं मग मला मज्जा यायची, कारण लोक बघायचे, त्याला ॲप्रिशिएट करायचे. आता तसं होत नाही आणि मग तुम्ही सगळ्यांनी ॲप्रिशिएट नाही केलं, मग मला पण त्या गोष्टीचा मूड राहत नाही की बाबा ब्लॉग शूट करावं असं वगैरे. कारण निगेटिव्हली असं म्हणजे कसं असतं, ग्राफ खाली येत चाललंय आपलं, म्हणजे ऑडियन्सचा वगैरे नाही, पण अं, इच्छा मरत चालली सगळ्या गोष्टींवरती. म्हणजे जी ऑडियन्स आपली होती ती एकदम अशी बांधिलकीवाली, कट्टरवाली होती, आता तशी राहिली नाही आहे. म्हणजे पहिले आपले जेव्हा शंभर दीडशे के फॉलोअर्स होते तेव्हा चांगले व्ह्यूज जायचे, लोक चांगले चांगले कमेंट करायचे, लोकांना काय बघायला म्हणजे तुम्हाला काय बघायला आवडतं हे सगळं सांगायचे. आता तसं काहीच होत नाही. आणि यूट्यूब चॅनलवरती ब्लॉग न टाकण्याचं एकच कारण आहे की आपला जो पी सी होता तो पी सी पण देऊन टाकलाय. आणि अं, त्याच्यानंतर लगेच दहा दिवसानंतर तर आपलं मला वाटतं दहा नाही चार दिवसानंतर अं, आपलं इंस्टाग्रामचं अकाउंट पण हॅक झालं होतं. तर अशा सगळ्या गोष्टी घडल्यावर कसला मग ब्लॉग शूट करायचा इच्छा होते किंवा कसलं काय. पण तरी पण म्हटलं चला आता इथून पुढं मी प्रयत्न करणार आहे कन्सिस्टन्सी ठेवायचा आणि माझं मीच एडिट करणार आहे. आपला जो एडिटर होता त्याने पण टुल्ली दिली टायमिंगला. सो सगळेजण हळूहळू हळूहळू साथ सोडत गेले. सो याच्यामुळे एवढे दिवस ब्लॉग आले नाही. बाय the way, आता मी आहे रस्त्याला आणि अजून जवळजवळ एक तासाचा रस्ता मला पूर्ण करायचा, म्हणजे एक तास अं, जाईल अराउंड. इथून एक साठ सत्तर किलोमीटर आहे आपलं गाव. आणि कधी कधी माझ्या डोक्यात असा पण प्लॅन येतो की आगे जो आने वाले ब्लॉग है वो हम लोग हिंदी में शूट करें, कारण अं, आपले जे ब्लॉग्स आहेत ते बऱ्यापैकी मग अं, आपले मराठी जे ऑडियन्स आहे त्यांच्यापर्यंतच मर्यादित राहतं. सो बाहेर थोडंसं लोकांपर्यंत पोहोचले गेले पाहिजे, म्हणून पुढचे ब्लॉग्स मे बी हिंदीमध्ये असू शकतात. मी बऱ्याच ब्लॉगमध्ये बोललो आहे की आपण पुढचे ब्लॉग मिनी ब्लॉग्सचा नाही, पण जे आपले लॉंग कॉन्टेंट असणार आहे, कॉन्टेंट की कंटेंट, कॉन कंटेंट असंच काहीतरी, इंग्लिश आपली एवढी परफेक्ट नाही. बाय the way, ते माझं प्लॅनिंग आहे की हिंदीमध्ये शूट करायचं, पण देखेंगे अभी जितना लोगों को अच्छा लगता है उसके ऊपर आपकी टिप्पणियाँ क्या होगी, आपके कमेंट्स क्या होगे, वो उस उस चीज़ पे निर्भर करता है. आणि हिंदीमध्ये मला पण एवढं कम्फर्टेबल होत नाही, पण जास्त लोकांपर्यंत जर पोहोचवायचं असेल तर मग आपल्याला हिंदी लँग्वेज चूज करायला लागणार आहे. म्हणजे आता अं, मराठी कशी आपल्या मा- महाराष्ट्रामध्ये प्रॉपर चालते, तसं बाहेरच्या लोकांना मग एवढी खास मराठी जमत नाही. म्हणजे काही लोक असतात ज्यांना समजते, तसं मराठी सगळ्यांना यायला पाहिजे, पण अं, जास्त लोकांपर्यंत जर पोहोचायचं असेल तर हिंदी में ब्लॉग बनाना चाहिए, ऐसा मेरे को लगता है. इसके ऊपर आपका क्या कहना है, आप लोग मुझे कमेंट में बता सकते हो. बाय the way, मैं गप्पा मारते मारते आधा रास्ता पूरा कर चुका हूँ.
अजून जवळजवळ वीस बावीस किलोमीटर राहिले. म्हणजे अराउंड आता मी जेव्हा मी स्टार्ट ब्लॉग स्टार्ट केला तेव्हा एक चाळीस पंचेचाळीस किलोमीटर राहिलं होतं. मी सांगताना साठ किलोमीटर सांगितलं होतं, कारण मला मॅपमध्ये तेवढं दाखवत होतं. आता रस्ता माझा रोजचाच आहे, रोजचा म्हणजे नेहमीच आहे, पण मला मी जास्त गावाला येत नाही, त्यामुळे मला एवढं खास माहीत नाही. बैलगाड्यांचं सी सॉरी ऊसाचा सीझन चालू आहे, सो बैलगाड्या रस्त्यानं जाताना दिसतात आहे. अशी गाडी घेण्यापेक्षा अशी बैलगाडी घेतलेली कधीही चांगली आहे. साला फुल ॲव्हरेज, टेन्शन का कोई बात ही नाही आहे. काका मस्त चाललेत एन्जॉय करत. मला कोणीच जोडीदार नाही आहे, त्यामुळं एकट्याला बोर होते. आणि गाणे लावले की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॉपीराईट येतं. कॉपीराईटला मी मजबूत घाबरतो भाई. एकतर यूट्यूबचा एवढासा रिव्हेन्यू देतं, त्यात पण कॉपीराईट लावतं कोणीतरी, जो भेटतंय ते पण घालून टाकतं. आणि इंस्टाग्रामवाल्यांना तर कसलं काय भाई, सिक्युरिटी नावाचा काय प्रकारच नाही आहे. कारण आपल्या इंस्टाग्रामचं एवढं दीडशे के म्हणजे जवळजवळ दीड लाख फॉलोअर्स असणारं अकाउंट गेलं आपलं, पण इंस्टाग्रामने साधं एक सुद्धा त्याच्यावरती ॲक्शन घेतलं नाही. मला जेवढं मला जेवढा प्रयत्न करता येईल तेवढा मी प्रयत्न केला. काय इंस्टाग्रामचं काहीच अकाउंट नाही. हां, तेच जर यूट्यूब चॅनल असतं, मे बी आपला जर चॅनल हॅक झाला असता तर चॅनल रिव म्हणजे परत भेटू शकला असता. पण इंस्टाग्राम जर एकदा गेलं की गेलंच. चलो आता आलाय स्पीड ब्रेकर, सो स्पीड कम करने की जरूरत है मेरी जान. एकट्याला बोर होतं गाडी चालून चालून. ऋतुजा असली की काहीतरी गप्पा होतात, मग रस्त्याने जाता जाता भांडणं होतात, मग त्या भांडणांमध्ये मजा येते. मग जेवढं अंतर असेल तेवढं ॲटोमॅटिक हळूहळू हळूहळू कमी होऊन जातं. हमको लगा है रस्ते का काम. तर गावाच्या आसपास जो आमचा रस्ता आहे त्याचा आता नवीन रस्त्याचं काम चालू आहे. हा रस्ता आधी ऑलरेडी सगळा छोटा छोटा होता, पण आता म्हणजे जिथपर्यंत गावाच्या अलीकडपर्यंत चांगला प्रॉपर रस्ता आहे. सो गावात एंटर व्हायला जो एंट्रीचा रोड आहे, बापरे ये देखो सगळा स्टॉक करके रखा है, खडी क्रशंड वगैरे सगळं. सो इथं पण आता रस्त्याचं काम चालू आहे. आणि नेक्स्ट टाइम जेव्हा गावाला येईल तर हा रस्ता पण प्रॉपर नवीन नवीन एकदम कोरा करकरीत होऊन जाणार आहे शंभर टक्के. घरी जायच्या आधी आपण अजून एका ठिकाणी जाणार आहे, कारण सध्याच्या काळात जरा मला श्रीमंतासारखं गॅजेटचं वेड लागलेलं आहे. सो एका ठिकाणी आपल्याला फिफ्टीन प्रो चांगल्या प्राईजमध्ये भेटतोय. सो अपना जो ये मोबाईल है फोर्टीन वाला, तो उसको दे देंगे, उसके बदले में हम लोग फिफ्टीन लेने वाले हैं. तो ये बड़ी खुशी की बात है आज के लिए. म्हणजे गावाला आलो तर एक चांगलं काम पण होऊन जाईल. आता गावाला घरी पण काम आहे आणि बाहेर एक पण काम आहे. सो आधी गावात जाऊन जरा गणपती बाप्पाच्या पाया पडायचं, देवबाप्पा करायचा आणि त्याच्यानंतर मग अं, त्याच्या मित्राचं शॉप आहे तिथं जायचं आपल्याला, कारण तिथं आपल्याला फिफ्टीन एक चांगल्या बेस्ट प्राईजमध्ये भेटते. सो मला असं वाटतं की आता अपग्रेड व्हायला पाहिजे, कारण आता लोकांकडे सिक्स्टीन आले तरी आपल्याकडं फिफ्टीन पण नाही आणि मोबाईलची गरज आहे आपल्याला, कारण चांगला जर कॉन्टेंट शूट करायचा असेल तो अच्छा वाला तो कैमरा चाहिए अपने को. इसके लिए हम लोग अपग्रेड होने का सोच रहे. जर खिशाला परवडलं तर, आपल्या बजेटमध्ये नाही बसला तर मग आपण कॅन्सलही करू शकतो. मतलब ऐसा कुछ नहीं है की लेने का ही है, असं काहीच नाही. जर आपल्या खिशाला परवडलं तरच लेंगे, नाही तर नाही. कारण भाई सध्या कडकीमध्ये दिवस चालू आहे. एकतर यूट्यूब चॅनल एवढा खाली आलाय, रेव्हेन्यू काहीच भेटत नाही. सो हा ब्लॉग तुम्ही जास्तीत जास्त बघा, म्हणजे मला चांगला रेव्हेन्यू भेटेल, आपण चांगला चांगला कॉन्टेंट शूट करू, म्हणजे तुम्ही पण एंटरटेन होत राहाल. बस हाच याच्या पाठीमागं प्रयत्न आहे. बघू आता तिथे गेल्यानंतर त्याला मी कॉल केला होता, म्हणजे आत्ता इथून जाता जाता मी त्याला कॉल केलाय. सो तो बोललाय की मी घरीच आहे, हम लोग जाते जाते उसको उठाएंगे और उसके दुकान में जाएंगे. आता त्याचं दुकान भरपूर मोठं आहे तसं, म्हणजे इलेक्ट्रॉनिक्स वगैरे सब कुछ अच्छा अच्छा मिळत आहे. पण आपण असतो पुण्याला आणि तो असतो गावाला, सो त्याच्यामुळे मग इकडे येणं पॉसिबल होत नाही. आता पहिल्यासारखं असं काहीच राहिलं नाही की एखादी छोटी मोठी गोष्ट घ्यायची म्हटलं की मग पुण्याला जायला लागायचं. आता भाई सगळंच गावाकडे भेटते. आणि हा मोबाईल पण मी त्याच्याकडूनच घेतला होता, याला जवळजवळ आता दीड वर्ष होत आले. सो हा चांगला आहे, अजून पण चांगला आहे. पण अं, हा माझा प्लॅनिंग होता की ऋतुजाला द्यायचा हा वाला फोन आणि मी एकदम नवा कोरा करकरीत घेणार. पण अं, ऋतुजाचं असं म्हणणं आहे की सगळ्या गोष्टी मला जुन्या भेटतात आणि तू नवीन नवीन घेतो. पण आई ग, कुत्रा मेलाय. या रस्त्याने कुत्रे उडवणारे ना, यांना पण कुणीतरी उडवलं पाहिजे रे. लोक गाड्या सावकाश चालवत नाही, कुत्र्यांना वगैरे मारून टाकतात, बघत नाही काय नाही, लय अवघड झाला. बघू, तो जर फिफ्टीन मला आवडला तर हा जर बजेटमध्ये जर बसला म्हणजे अं, तर मग हा फोन मला असं वाटतं ऋतुजाला द्यायला पाहिजे. बघू आता काय होतंय काय नाही. ऋतुजा पण हा फोन घेणार नाही, कारण तिला माझा जो पहिला अँड्रॉइड फोन होता मी तो तिला दिला होता. सो आता ती पण त्याला कंटाळली, सो ती पण आता I O एसमध्ये शिफ्ट व्हायचं म्हणते. पण मी तिला लगेच नाही फोन देणार, कारण अजून तिचं कॉलेज संपलं नाही आहे. सो ती जर फायनल इयरला म्हणजे लास्ट इयरला जर चांगले मार्क्सने पास होते किंवा कॉलेजमध्ये जर पहिला नंबर वगैरे आला तर मग बघू चांगला फोन वगैरे देऊ तिला. मागच्या दोन तीन फुटेज बघितल्यानंतर माझ्या असं लक्षात आलंय की मी जास्त असा सिरियस सिरियस वागायला लागलोय, पण मी एवढा सिरियस नाहीये, कारण मी एकदम असा मजाक करणारा माणूस आहे. मला आयुष्याशी खिलवाड करायला आवडतं आणि मी एवढा मजाकी आहे की मी मागच्या दोन तीन फुटेजमध्ये मला असं एवढं भयानक जाणवलं की माझा चेहरा एकदम असा आहे, बैल कसा मारतो तसा माझा चेहरा झालेला आहे. पण प्लॅनमध्ये थोडासा चेंजेस पण केलाय मी. आणि आपण आता पहिलं घरी जातो, म्हणजे मी घरी जातो आणि घरून थोड्याशा ज्या वस्तू घ्यायच्यात त्या घेतो, म्हणजे परत परत हे नको. ऐक गाडी आली मम्मी. हा, तर घरी जातो आणि त्याच्यानंतर मग त्याच्याकडे जाऊ. म्हणजे मग घरचं एकदा काम फायनल झालं की परत मग घरी यायला, म्हणजे घरी यायलाच नको, कारण हा रूट मला जाताना नाही आहे, कारण मी त्या दुसऱ्यावाल्या रूटने जाणार आहे. सो घरी आलोय आणि पप्पा वगैरे आहेत. पप्पा काही शेतात वगैरे गेले नाही अजून. सो आई जेवण वगैरे बनवते आणि जेवायला मला भूक लागली, कारण मी सकाळी येताना नाश्ता वगैरे काहीच केला नव्हता. सो गावात जाऊन आधी जरा गणपती बाप्पाच्या पाया वगैरे पडायचं. मी मागाशी पण सांगितलं होतं की नाही, गावाला आपण आलोच त्यासाठी, जरा गणपती बाप्पाच्या पाया वगैरे पडायच्या. त्याच्यानंतर घरी आल्यानंतर तोपर्यंत आई तिकडे काहीतरी काम करते, काहीतरी वडे वगैरे असं काहीतरी तोडते. सो पप्पा, मी आणि बाबा आता गावात जाणार, गणपती बाप्पाचं दर्शन घेणार आणि तोपर्यंत आई वगैरे सगळं सामान वगैरे पॅक करून ठेवू. त्याच्यानंतर मग बॅक टू पुणे. नाही, त्या पोराकडे जायचं आहे आपल्याला अजून, मोबाईलचं पण आपल्याला बघायचं आहे. जर तिथं आपला व्यवहार डन झाला तर मोबाईल घ्यायचा आणि मग पुण्याला जायचं. तर कांद्याचा सगळा पाठीमागच्या साईडला डिक्कीमध्ये सगळा स्टॉक करून घेतलाय. हा आपला सगळा कांद्याचा स्टॉक आहे. ही सगळी पप्पांची पुण्य आहे, नाही तर फुकट आपल्याला काहीच भेटत नाही. आम्ही कांदे आणायला आलो होतो शेतामध्ये. आता एवढे आम्ही पाठीमागच्या साईडला एक पूर्ण पोतं भरून कांदे घेतले, तरी आमचे पप्पा एवढा हातामध्ये कांदे घेऊन काय ते एवढ्याचं काय करायचं होतं आपल्याला, त्या कुठे कामाला तरी येणार आहे का ते?
एवढंच लागतील ना.
मग पाठीमागे एवढी गोण भरून घेतली तरी. चला, सो आईने सगळं सामान वगैरे सगळं काही भरून दिलेलं आहे आणि आता ते सामान वगैरे सगळं डिक्कीमध्ये आहे. त्यातलं बऱ्यापैकी इकडं बॅक साईडला पण कॅमेऱ्यातून दिसतंय का नाही काय माहिती. हा, इथं सगळं ठेवून दिलंय. आता इथून गावात चालू जे बँकेतलं काम होतं ते आणि ते मोबाईलचं जे होतं ते पोस्टपोन केले. ॲक्च्युली त्याकडे जो अवेलेबल आहे तेव्हा मला त्यांनी परफेक्ट सांगितलं नाही. त्याच्याकडे जरा हे सॉरी सिक्स्टीन प्रो अवेलेबल आहे, पण आपल्याला तो नको आहे, कारण तेवढं आपलं बजेट नाही. सो आपण तो घेणार पण नाही आणि सगळ्या गोष्टीचं सोंग करता येतं, पैशाचं सोंग करता येत नाही, त्यामुळे आपल्याला तो नको आहे. आता याच्यावरती काही दिवस घालू, बघू आता जरा युट्यूबचा चांगला पगार वगैरे आला त्यावेळी बघू काहीतरी. पण सध्या तरी आता मी दादाकडे जायचं प्लॅनिंग केलेलं आहे. सो त्याच्यानंतर मग बघू पुढे जसं प्लॅनिंग. आता त्या तिथं गेल्यानंतरच जरा त्याचं पण मशीन चालू आहे, सो तिथं सगळेजण भेटतील, थोडा वेळ गप्पा गोष्टी होतील. जाता जाता आता आरवला भेटायचं आहे. आरव बऱ्याच आपल्या ब्लॉगमध्ये पण तुम्ही बघितलं असणार आहे. तो आरव म्हणजे माझ्या भावाचा मुलगा आहे लहान.
लहान म्हणजे एकच मुलगा आहे, त्याचंच नाव आरव आहे. सो त्याला भेटायला जायचं. आता तो आहे शाळेत. सो त्याला थोडंसं छोटंसं सरप्राईज देणार आहे. त्याला भेटून जरा चॉकलेट वगैरे दिले, म्हणजे बरेच दिवस झाले त्याला भेटलो नाही. सो त्याला भेटायला जातो मी आता. आणि आता आहे आमच्या गावाच्या बाहेर थोडंसं, हा वाला जो आहे इकडचं शॉर्टकट आहे, पण मी आता मेन रोडने आलोय. मेन रोड पण शॉर्टकटपेक्षा बेकार आहे, एवढा डांबरी आहे, पण दिसताना सगळे खड्डेच दिसतात आहे. पंधरा मिनिटामध्ये तिथं जाईल. आणि पप्पांनी दिलेले कांदे इथं पडलेत असे खाली निवांत लोळत बसलेत, झोपलेत. सो आत्ता आलोय मी माझ्या पुतण्याच्या शाळेत. ऍक्च्युली त्याला माहित नाही की आज त्याला त्याचे काका घ्यायला येणार आहेत, कारण वहिनी कुठेतरी बाहेर गेली. आता तो मोठा झालाय, सो त्याला ऍडमिशनसाठी वहिनी दुसऱ्या कुठे दुसऱ्या कुठल्या तरी मराठी शाळेमध्ये गेली त्याच्या ऍडमिशनसाठी. सो आता त्याचे बारा वाजत आलेत, बारा वाजता त्याची शाळा सुटणार आहे. सो त्याला मी गुपचूप सरप्राईज देणार आहे. बघू त्याचं एक्सप्रेशन वगैरे काय असते. आता तो लहान आहे, तो शेवटी काय एक्सप्रेशन देणार, काहीतरी खायला वगैरे मागेल. सो इथून त्याला काहीतरी घेऊन द्यायचं. वहिनी पण येते तसं त्याला घ्यायला. कोण रे काका? चल.
चालू आहे का व्हिडिओ? आपण बसायला. मी येते ना.
आत्ता आलो मी माझ्या दादाच्या साईडवरती, आणि साईड असल्या ठिकाणी चालू आहे ना, कुणीच इमॅजिन सुद्धा करणार नाही. एक मिनिट तुम्हाला दाखवतो की भाई कैसी जगा आहे. असल्या ठिकाणी याचं काम चालू आहे आणि इथं तर नेटवर्क पण नाही. सो इथं काही शूट करणार नाही, कारण मी त्यासोबत गप्पा आणि थोडासा वेळ स्पेंड करायला आलेलो आहे. सो इथं जेवढा वेळ मी स्पेंड करेल तेवढंच, बाकी काही छोट्या मोठ्या क्लिप्स शूट करू. बाकी सगळा वेळ त्याला द्यायचा आहे, कारण जवळजवळ सहा ते सात महिने झाले आम्ही भेटलो पण नाही आहे आणि आमच्या गप्पा वगैरे काहीच झालेलं नाही. इथं त्याचं काम चालू आहे मस्तपैकी डोंगराच्या पायथ्याला. मला वाटतं पावसाळ्यात तिथं बघण्यासारखा नजारा असेल. आता तरी सगळं समशान झालं, पण नंतर सगळं बघण्यासारखं असेल. सो दादाला वगैरे भेटलो आणि आता रिटर्न चाललोय. ह्या साईडचं सगळं डेव्हलपमेंटचं काम चालू आहे. आता इथं पावसाळ्यात सगळं बघण्यासारखा नजारा आहे, पण माझी इथं आता हालत पूर्ण टाईट झालेली आहे. इथून मला आता जवळजवळ चार वाजत आलेत आणि आलो होतो मी दोन वाजता, सॉरी अं, काहीतरी अडीच वाजले होते तेव्हा आलो होतो. आता इथून जाता जाता मला पाच सहा वाजणार आहेत पुण्यात जाता जाता. पप्पांनी जे कांदे दिले ते कांदे इथंच पडलेत खाली, इथून साईडला ठेवायचा पण टाइम भेटला नाही. सो आता इथं परत कधी यायचा योग येणार नाही. सो इथून डायरेक्ट आता पुण्यात गेल्यानंतरच थांबणार आहे मी, कारण एकटाच आहे, मध्ये काय कुठे थांबून पण काय करणार आहे. सो सगळे गावाकडची कामं पण आता आवरली, दादाला पण भेटलोय. तर आता डायरेक्ट घरी गेल्यानंतरच ब्लॉग सुरू होईल. तसं पण आता फोनला चार्जिंग कमी आहे माझ्या खूप, जवळजवळ चार पर्सेंटच चार्जिंग आणि रस्ता पण असा ऑफ रोडिंगवाला आहे. सो रुकते एक पाच मिनिट, उसके बाद में मिलते. आता जवळजवळ संध्याकाळ होत आली आहे आणि बराच वेळ झाला तिथून निघलो होतो. सो जवळजवळ एक दोन एक तास झाले मी ड्रायव्हिंग करतोय कंटिन्युअसली. सो घराच्या जवळ आल्या आल्या मला एक शॉर्टकट सापडला आज नवीन. सो त्याच शॉर्टकटने चाललोय मी, पहिल्यांदाच आलोय. सो त्याच्यामध्ये पण सीन असं झालं, एक ह्या बाजूला आता हा वाला जो दिसतोय हा समोर हा वाला, तर हा पूल नवीन आहे. त्या साईडला अजून एक छोटा पूल आहे. तर मला आधी वाटलं की त्या साईडने रस्ता आहे, कारण मॅपवरती तसं दाखवत होतं. पण तिथे गेल्यानंतर गप्पा नंतर मारू, ये वाला नजारा आप एन्जॉय कीजिए. वाव, मस्त पूल आहे. ह्या साईडला पण एक छोटा पूल आहे, पण तिथून सगळ्या टू व्हीलर जातात. सो मला काय तिथे एंट्री भेटली नाही. एंट्री भेटली म्हणजे आपली गाडीच तिथे गेली नसते. मला वाटलं शूटच होत नाही, मध्येच काहीतरी नोटिफिकेशन वगैरे आली, पण जाऊ द्या. आता सगळा एक अर्धा तासामध्ये इथून घरी जाईल आरामात. ह्या रस्त्याचं पण काम चालू आहे. सो आता इथून पुढे कसं होतंय काय माहिती. अरे वा, जेसीबी जेसीबी काय जेसीबी, आपली बिरादरीवाले लोक जेसीबी वाले मस्त काम करतात ते. माझा हा वाला जो पाय आहे ना, हा पाय आता मला उत्तर द्यायला लागलाय, कारण मी एवढा लांब प्रवास केलाय आणि त्यात एकटा होतो, कारण एकट्याला खूप बोर झालं. आता रस्त्याचं काम चालू आहे, सो आपली गाडी जाईल का नाही बघितलं पाहिजे. Let's check. Chances तर आहेत जायचे, नाहीच गेले तर आपले जेसीबी वाल्यांसोबत ओळख वगैरे काहीतरी बनवून जरा जुगाड लावू शकतो आपण की आम्हाला रस्ता वगैरे बनवून द्या. चलो बाय बाय, इज्जतच नाही. चलो बाय. इथं वरती खंडोबाचं मंदिर आहे, जाता जाता दर्शन घ्यायचं होतं, पण आता एक मिनिट तुम्हाला दाखवतो. किधर गया. हा, इथं वरती आहे डोंगरावरती खंडोबाचं मंदिर आहे. सो दर्शन घ्यायचं होतं पण नाही पॉसिबल झालं, कारण आता टाइम झालाय आणि एक मला कंटाळा पण आलाय भरपूर. सो घरी गेल्यानंतर हे सगळं सामान, सगळ्यात आधी हे कांदे, हे वाले जो कांदे हे सगळे घराच्या बाहेर, ते गाडीच्या बाहेर काढायचे हे वाले कांदे, म्हणजे आपल्याला हे वाजतात ते गाडीत विनाकारण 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 वाजत राहतात ते खुळखुळ खुळखुळ. ब्रेक दाबले की पुढं, एक्सिलेटर दिलं की पाठीमागे येतं ते. सो त्यामुळे ते कांदे सगळ्यात आधी गाडीच्या खाली काढायचे. त्याच्यानंतर गोडला थोडीशी आंघोळ वगैरे पण घालायची. बघू आता घरी गेल्यानंतर जरा हायकोर्टासोबत चर्चा वगैरे करायची, म्हणजे मग पुढचं प्लॅनिंग वगैरे लक्षात येईल. ए, मेरे को लगा हम लोग रास्ता गलत रास्ते पे आ गए, लेकिन अभी हाईवे लग चुका है. काय सीन असं झाला होता की मला वाटलं मी एकतर कुठल्या तरी रॉंग म्हणजे चुकीच्या रस्त्याने आलोय, पण तसं काहीच झालं नाही. एक मिनिट, जस्ट मेरे को टर्न लेने दो.
हा नाव आपण आलो हायवेला, कारण मला आधी असं वाटलं की मी चुकीच्या रस्त्याने चाललोय आणि हायवे का लागत नाही, पण आता जरा हायवे आल्यानंतर माझ्या जरा जीवात जीव आलाय आणि माझा जीव असा आता गार्डन गार्डन झालेला आहे. सो एक मॅक्झिमम मॅक्स टू मॅक्स आपल्याला एक पाच मिनिटं लागतील घरी जायला. त्याच्यानंतर मग मे बी, कारण सकाळचा जो व्यवहार कॅन्सल झालाय त्याच्या जागी आपण नवीन व्यवहार पण करू शकतो, पण त्याच्यासाठी आपल्याला आपल्या हायकोर्टाची परवानगी लागेल, कारण क्रेडिट कार्ड अपने हाथ में नहीं है, जो भी है वो घरवाली के हाथ में है. असा काही विषय नाही, पण थोडंसं तिला रिस्पेक्टफुली जरा विचारलं तर तिच्या पण मनाला बरं वाटेल, कारण आता अपग्रेड होणं खूप गरजेचं आहे. ह्याच्यामध्ये एवढा स्टोरेज वगैरे काहीच राहत नाही, म्हणजे स्टोरेज असतं पण आपल्याला जो डाटा सेव्ह करायचा आहे तो डाटा जेवढा पाहिजे तेवढा ह्याच्यात राहत नाही, मग ते बाकीचं डिलीट करायला लागतं, म्हणून आपल्याला फोन चेंज करायचा आहे. तो हम लोग आ चुके हैं फायनली घर पे. काय पाहिजे? येस,
दरवाजा उघड ना.
पाचशे रुपये लागतील.
काय संबंध पाचशे रुपये?
घे काढून चल सगळं सामान काचवरती. पिशवी कुठं काय बाजारला चाललोय का आपण? चलो उतरू सगळं. फायनली वाघ आता घरी आलेला आहे निवांत. सगळं सामान वगैरे तिकडे ठेवले. फुकटचे कांदे बिंदे आल्यानंतर कसं काय वाटतं तुला? काय हा चांगलंच वाटत तुला.
चांगलं वाटते.
अरे ते एवढे कांदे जड, ते गहू तर इतके आणून दिलेत. हे सगळं सामान डिक्कीमध्ये सगळं पॅक भरलेलं होतं, पण सगळ्यात महत्त्वाचं अंडे फुटले नाही तिथून इथपर्यंत येईपर्यंत, एक सुद्धा अंडे फुटून दिलं नाही. पाठीमागच्या सीटवर ते व्यवस्थित ठेवलं होतं. आता हा सगळा गेटअप सगळं चेंज करायचा मस्तपैकी. आता इथं चड्डी पहन के जाएंगे बाहेर, कारण मी अनाऊन्स केलं की आपल्याला फिफ्टीन घेऊन जाणार आहे तुम्हाला.
कुणाला विचारलं?
मग हा एक्सचेंज करू ना,
नको.
काय देखते अभी क्या होता है. कुछ नाही, मी मी मगाशीच म्हटलं होतं की नाही, घरी आल्यानंतर फायनल व्यवहार कळेल आपल्याला काय होणार आहे काय नाही. बाय the way हा सगळ्यात
तिथं हायकोर्टाचा निर्णय घ्यायचा असतो आधी, काय माहिती घेतो.
अरे तसं नाही विषय. अरे ह्याच्यामध्ये आता जसं पाहिजे तसं फुटेज येत नाही आता, पहिल्यासारखं काहीच येत नाही. असं म्हणावं तसं असं काही चांगलं चांगलं काही शूट होत नाही. आणि मी सगळे सगळ्यांना प्रॉमिस पण केलं की मी डॉन आता कन्सिस्टन्सी ठेवणार आहे
मग बघू ना.
जबा. तर बघू आता काय होतंय. बाय the way हा सगळा दिनचर्या ब्लॉग होता, तेव्हा ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला एवढंच बघायला भेटणार आहे. उद्या मे बी होईल का नाही काय सांगता येत नाही, साईडवरती गेल्यानंतर काय शूट करता येते का नाही, पण हा ब्लॉग इथंच एंड होतोय. Bye bye.
Le, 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 le.
Le, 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 le.